उद्धव ठाकरेंना धोका देण्याचं कारण काय? काय दिलं नाही उद्धव ठाकरेंनी तुम्हाला? उद्धव ठाकरेंनी आमशा मडवी साहेब तुम्हाला आमदार केलं. ज्या दिवशी उद्धव ठाकरे साहेबांनी निर्णय घेतला आणि माध्यमांसमोर ते आले, मी त्या दिवसापासून त्या आमशा मडवी साहेबांचा चेहरा पाहतोय. अक्षरशः म्हणजे आदिवासी म्हणून म्हणत नाही, परंतु ग्रामीण पट्ट्यातला एक सर्वसाधारण चेहरा म्हणून त्यांना प्रतिनिधित्व दिलं हो उद्धव ठाकरे साहेबांनी, आमदार केलं. त्या पडवळी साहेबांना असं काय दुःख झालं की ते शिंदे साहेबांच्या गटात गेले. सत्ताधाऱ्यांसोबत राहणं हा स्वार्थ नक्कीच असू शकतो, बरं तो असला पण पाहिजे, पण ज्या समाजाला कुणीही प्रतिनिधित्व देत नाही, जो समाज फक्त भावनिक राजकारण करतो आणि जो पक्ष सुद्धा समाजाच्या जीवावर राजकारण करत असतो, अरे समाजामुळे तुम्हाला आमदारकी मिळाली ना, तुमचा काय असा पोटसूळ उठला की तुम्ही लगेच त्या ठिकाणी, तेही इंडिया आघाडीची सभा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी त्या दिवशी होती आणि पहिल्या दिवशी एकाला पक्षात घेतलं, तोपर्यंत शेवटच्या दिवशी एकाला पक्षात घेतलं दुसऱ्या पक्षाच्या, याच्यातून साध्य काय करणार आहे? आणि आमदार साहेब तुम्हाला काय म्हणजे ईडी सीबीआयने काय घेरलं होतं का तुम्हाला की तुम्ही तिकडे? किती स्वार्थ असावा, किती उद्धव ठाकरेंना छळणार आहे तुम्ही लोक, किती उद्धव ठाकरेंना एकटं पाडणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, अरे जो व्यक्ती अडचणीत आहे, सगळे कार्यकर्ते नेते अचानक स्वार्थी निघाले, मग ते काँग्रेसमधले निघाले, राष्ट्रवादीमधले निघाले किंवा सगळेच, आता काय कुठल्या पक्षाचं आणि नेत्याचं नाव घेण्यापेक्षा ही गोष्ट प्रत्येकाने समजून घेणं गरजेचं आहे. आपल्या नेत्याने आपल्याला काय दिलं नसेल तर आपण समजू शकतो, पण नेतृत्वाने तुम्हाला आमदार केलं, नेतृत्वाने तुम्हाला संधी दिली प्रतिनिधित्वाची, तरीही तुम्ही म्हणजे चुकीच्या माणसांच्या, चुकीच्या विचारांच्या आणि चुकीच्या सिस्टम मध्ये, जी सिस्टम लॉंग लाईफ नाहीये, कधीही कोलमडू शकते, अशा ह्याच्यामध्ये तुम्ही अचानक टोनकून उडी मारून इकडे सहभागी होणं म्हणजे त्याचं तुम्हाला फार मोठं भांडवल करायचं होतं, ते करता आलेलं नाही. उद्धव ठाकरे साहेब तुम्ही चुकलात, उद्धव ठाकरे साहेब तुम्ही फार चुकीचं केलंय, उद्धव ठाकरे साहेब तुम्हाला तुमचेच लोक अशाच पद्धतीनं बदला घेतील. पण मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे. मित्रांनो, परत नमस्कार सुद्धा की या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी चर्चा करत होतो आमदार आमशा काय ते मडवी साहेब, पडवी साहेब, जे काय त्यांचं आडनाव असेल ते आदिवासी बहुल भागाला थोडीफार म्हणजे संघर्ष करणाऱ्या माणसाकडे पार्श्वभूमी किंवा इतर अभ्यासातून लक्षात येतेच. मला त्याच्याबद्दल चर्चाच नाही करायची. मला चर्चा ह्याबद्दल करायची आणि तुम्हालाही सांगायची आहे की बघा, एखादा व्यक्ती एखाद्या वयाच्या या टप्प्याला सुद्धा पोस्ट ग्रॅज्युएट, डिप्लोमा काय, डिग्री काय, हे सगळं करत असताना त्यांना जर तिथं अजून प्रतिनिधित्व पाहिजे आणि ते जर मिळत नाही असं जर कोणाला वाटत असेल तर तुम्हालाच किती द्यायचं, बाकीच्यांना काय द्यायचंय की नाही. नंदुरबार लोकसभा मतदारसंघ असेल किंवा आसपासचे जळगाव, वर्धा, यवतमाळ असेल किंवा कुठलाही असू द्या, तिथल्या तिथल्या नेत्यांनी तो तो मतदारसंघ हा ताबा मारलाय. माझ्याच बापाचा पक्ष, माझ्याच बापाची संघटना, अशा पद्धतीची ज्यांची जी भूमिका आहे आणि उद्धव ठाकरेंना जाणीवपूर्वक मग केंद्र सरकारकडून असेल, शाहसाहेब, मोदी साहेब किंवा फडणवीस साहेबांकडून असेल, वेळोवेळी कार्यकर्ते पक्ष आणि संघटना फोडण्याची असेल, इतकं टॉर्चरिंग करून सुद्धा, इतकं त्यांच्यावर लादून आणि बोलून सुद्धा मान्य ठाकरे वहिनी चकार शब्द एकदाही काढला नाही आणि काढणारही नाहीत. तो त्यांचा कौटुंबिक वैयक्तिक प्रश्न आहे. परंतु तुमचा कौटुंबिक उद्या राजकारणामध्ये परत त्याचं राजकीय दृष्ट्या जी काही घडामोड आणि चर्चा होणार आहे, सगळी अंडेपिल्ली बाहेर काढली जाणार आहे. सभा तशी जोरातच होईल. पण अशा परिस्थितीमध्ये जर असं घडत असेल तर हे किती दुर्दैव आहे. मला एक 2-3 उदाहरणं याच्यासाठी द्यायचे. बघा तुम्हाला ती पटतेत का, आणि पटली तर तुम्ही त्या जागेवर ठेवून काय वागता बघा. मी कोथरूडला गेलो होतो आणि माझा एक तिकडं मित्र होता, मी त्यांना फोन केला, ते म्हणले या संतोषजी काय अडचण नाही, फक्त येताना ह्या दुपारच्या वामकुक्षीच्या वेळेत येऊ नका. मी म्हणलं काहीच हरकत नाही, 5 वाजता येतो. 5 वाजता शार्प मी तिथं पोहोचलो. तोपर्यंत कॉलेज सगळी सुटून सगळी लोक गेलेली असावीत, परंतु विद्यापीठात संध्याकाळी जातात सगळे स्टाफ, नॉन टीचिंग स्टाफ नाही जात. मग मी चर्चा करत होतो, चर्चा करत असताना त्या पोरग सगळे हॉस्टेलवर आणि इकडे तिकडे राहिले. जसं आता JNU ला विद्यापीठाची निवडणूक कौन्सिलची जाहीर झाली, तशीच महाराष्ट्रात पुण्यात सुद्धा झालेली होती. आणि हे सगळं आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी घडते. मला त्या उद्धव ठाकरे साहेबांच्या पेशन्स बद्दल कौतुक वाटतं. उद्धव ठाकरे साहेबांनी किंवा बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना अक्षरशः मोत्यासारखे एक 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 मोती गोळा केला आणि त्यांना घडवलं चांगलं आणि ग्रेट केलं. आज तीच लोक उद्धव ठाकरेंबद्दल वाईट बोलतात, गरळ ओकतात. म्हणजे मी तर म्हणतो राजकीय दृष्ट्या त्यांच्याकडे पैसे असतील काय असतील, परंतु सामाजिक आणि वैचारिक दृष्ट्या हे सगळे फकीर आहेत. म्हणजे मी सांगत असतो, फकीर नेहमी शानमध्ये आला आणि झोळी घेऊन पळून गेला, तशी कदाचित आत्ताची सध्याची परिस्थिती आहे.
म्हणून मला परत त्याच मुद्द्यावर यायचंय की हे सगळं चुकीचं आणि षडयंत्रात्मक होत आहे. महाराष्ट्रातल्या जनतेने आता जागं झालं पाहिजे, जागं राहिलं पाहिजे. आणि जे जे अशा पद्धतीचं राजकारण करतात, बघा, अरे तुम्हाला सगळं मिळालंय, सगळं आहे, सगळे तुमच्याकडे, तरी पैशाची हौस, म्हणजे तुमच्या घरातल्या पैशातून तुम्ही सुख नाही व्यक्त करू शकत, विकत घेऊ शकत, हे वेगळं सांगायची गरज नाही, वेगळं अजिबात सांगायची गरज नाही. त्याचं कारण सुद्धा असं आहे की ज्या ज्या गावात ज्या ज्या पद्धतीनं जे जे केलं जातं तशाच पद्धती सगळीकडं कॉपी पेस्टच आहेत, वेगळं असं काही नाही. वेगळं एवढंच आहे, प्रत्येकाचा स्वाभिमान जागृत झालाय आणि त्यांना ही मोदी आघाडी सरकार हे या इंडिया आघाडीला सुधरू देणार नाही, हे सगळ्यांच्या लोकात येत असताना महाविकास आघाडीचा तो बिबळ्यास त्या ठिकाणी अटक करण्याचं काम जर ह्या इंडिया आघाडीच्या सगळ्या नेत्यांनी केलं असेल तर हे हास्यास्पद आहे आणि हे समोरच्याला समजून घ्यावं लागेल ह्या सगळ्या घडामोडी. आणि उद्धव ठाकरेंना ज्यांनी ज्यांनी त्रास दिलाय, जे जे त्रास देत आहेत, जे जे त्रास देतील त्या सगळ्यांचा हिशोब संजय राऊतांनी सांगितलाय, 100% सगळा हिशोब होणार. आणि ते उद्याच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये ज्या पद्धतीच्या टीका, ज्या पद्धतीच्या टिप्पणी, ज्या पद्धतीचं चांगलं वाईट राजकारण सध्या घाणेरड्या पद्धतीनं आपल्या भारतामध्ये होत आहे आणि जे जाणीवपूर्वक केलं जात आहे, या सगळ्यांना नेते, सरकार आणि पक्ष जबाबदार आहेत, बाकी कोणीही नाही. माझं एवढंच जाताना म्हणायचंय मला की विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गुप्त गेले, वित्ताविना शूद्र खचले आणि एवढे सगळे अनर्थ एका अविद्येने केले. याचा अर्थ विद्या ही फार महत्वाची आहे आणि ज्ञान सुद्धा कोणाकडून घ्यावं आणि कोणाकडून घेतलं नाही पाहिजे हे सुद्धा तुम्हाला आम्हाला समजलं पाहिजे. धन्यवाद. करारांना बदल बारामती लोकसभा, पुणे लोकसभा किंवा इतर सगळ्या लोकसभामध्ये बदल घडवावा लागेल आणि चांगल्या माणसालाच निवडून आणावं लागेल. धन्यवाद.